शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग बोराडी भागामध्ये टेंबेपाडा या ठिकाणी आलेलो होतो. आदिवासी पाडा आहे, पहाड पट्ट्यातला हा पाडा आहे. सव्वीस मे रोजी जो वादळी वाऱ्यासह इथं वादळ आणि पाऊस आला, त्यामुळे या गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. अनेक घरावरचे छत उडाले, भिंती कोसळल्या, वृक्ष जे मोठे मोठे झाड होते ते स्लॅबवरती पडल्यामुळे घरामध्ये हानी झाली आणि अनेक इथं पाणी पा, पाणीमुळे आणि या वादळी वाऱ्यासह हा जो काही वेग आला त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती इथं नुकसान झालं. तर आदिवासी भाग आहे, या भागामध्ये साधी यंत्रणाही पोचत नाही. तलाठींनी इथं पंचनामे केले, पण मात्र कुठलाही शासकीय अधिकारी, कुठलाही प्रशासनातला माणूस, कुठलाही लोकप्रतिनिधी इथं पोचला नाही. तर इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला शिरपूर फर्स्टच्या सांगितलं की आपण इथं येऊन पाहणी करावी की इथं नेमकं काय नुकसान झालंय, तुम्ही ते बघावं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलो आणि आज आम्ही ती सगळी अवस्था बघितली. आपल्यासोबत माय माऊली आहेत, त्या माता भगिनींना इथं इतका त्रास झाला. इथं ते घरात असताना त्यांच्या छतावरची भिंत उडून गेली, झाडं त्यांच्या घरावरती पडले, इतकी सगळी प्रकार झाले असताना देखील जर का प्रशासन शासनाला या गावात साधी भेटही देणं जर जमत नसेल तर मग हे शासन प्रशासन नेमकं कोणासाठी आणि कशासाठी काम करतं हा मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आम्ही या सगळ्या मागण्या घेऊन इथली नुकसानाची भरपाई जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत शासनातले लोक इथं पाठपुरावा बघायला येत नाही, पाठपुरावा करत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा सोडणार नाही. आणि जर का येत्या दिवसामध्ये इथं नुकसान भरपाई केली गेली नाही आणि जर का जो तुम्ही पंचनामा केलाय त्यावरती तोडगा काढला नाही तर येत्या काळामध्ये या माता भगिनींना आणि या ग्रामस्थांच्या वतीने मोठं आंदोलन आम्ही या प्रशासनाच्या विरोधामध्ये उभं करू.